Good morning. काय सांगू याचं उत्तर तुला?
तुम्हाला एक क्वेश्चन विचारू?
विचार, विचार. हा.
आम्ही मुलींनी सेफ्टी कसं राहावा?
Very good, very good, very good. खूप छान प्रश्न विचारला तुम्हाला. सर्वात आधी तर एकटं कुठे जायचं नाही. हा, एकटं कुठेच जायचं नाही. कुणी अनोळखी माणसाने जर काही दिलं तर खायचं का? नाही. त्याला काय म्हणायचं? नो. सगळ्यांनी काय म्हणायचं?
पोलीस कसे झाले?
वाव. हा. बोल. छान अभ्यास करायचा, खेळायचं, मोबाईल बघायचा.
बोल, बोल, बोल.
मोबाईल बघितल्याने काय होतं? हा?
इकडे बघा, चला. इकडे बघ.
जय हिंद म्हणा.
कोणाला घ्यायची का?
करावं लागते. अशी लोट केली.
मॅडम आणि डॉक्टर का नाही झाल्या?
तुला मोठे होऊन काय व्हायचंय? तुला काय आवडतं व्हायला? तुला काय व्हायचंय मोठं झाल्यावर? आमच्यासारखं पोलीस व्हायचं की तुझ्या मॅडम सारखं टीचर व्हायचं? टीचर व्हायचंय. तुला टीचर व्हायला आवडतं. तसंच मला पण पोलीस व्हायला आवडायचं. मला पण, मी दुसऱ्यांना बघायचे जेव्हा आमचा हा युनिफॉर्म आहे का, हा बघितला की मला छान वाटायचं की तो पण आपण घालायला पाहिजे. म्हणून मी खूप छान अभ्यास केला. मोठी झाल्यावर खूप सार स्टडी केला आणि मग मी पोलीस झाले. तुला टीचर व्हायचंय ना, त्यासाठी तुला खूप सारा स्टडी करावा लागेल. करणार ना? करते तू स्टडी? Thank you.